ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका आज झालेल्या श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीनंतर निकाल स्पष्ट झालेत शहराच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीनं निर्विवादपणे वर्चस्व सिद्ध केलं या निवडणुकीत भाजप शिवसेना शिंदेगड राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडी या पक्षांनी पूर्ण ताकदीनं मैदानामध्ये उतरून लढत दिली होती मात्र प्रत्यक्षात ही निवडणूक भाजप आणि शिवसेना यांच्यामध्येच रंगली आहे निकालामध्ये भारतीय जनता पार्टीचे तेरा उमेदवार तर शिवसेनेचे नऊ उमेदवार निवडून आलेत विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडी यांना एकही जागा जिंकता आली नाही त्यामुळे या दोनही पक्षांना खातं देखील उघडता आलं नाहीये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवार सुनीता संतोष खेतमाळीस यांनी स्पष्ट बहुमतानं विजय मिळवला सुनीता खेतमाळीस यांना दहा हजार सहाशे नव्याण्णव मतं मिळाली आहेत तर शिवसेनेच्या उमेदवार शुभांगी पोटे यांना नऊ हजार सहाशे बासष्ट राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार ज्योती खेडकर यांना एक हजार सातशे चौसष्ट तर महाविकास आघाडीच्या उमेदवार गौरी बोस यांना तीनशे बेचाळीस मतं मिळाली आहेत या निकालानंतर बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणाले की जनतेनं आमच्यावरती दाखवलेला विश्वास म्हणजे श्रीगोंद्याच्या विकासाचा कौल आहे ही निवडणूक जाती पातीवर नाही तर विकासाच्या मुद्द्यावरती झाली आहे विरोधकांवरती टीका करताना त्यांनी म्हटलंय की ज्यांना या निवडणुकीमध्ये खातं देखील उघडता आलं नाही ते जिंकण्यासाठी नव्हे तर इतरांना मदत करण्यासाठी उभे होते आम्हाला संपवण्याचा विचार करणाऱ्या विरोधकांना जनतेनं उत्तर दिले तसेच आमच्या सर्वेवर अनेकांनी टीका केली होती मात्र सर्वे किती महत्वाचा असतो हे निवडणुकीमधनं सिद्ध झालं येत्या काळामध्ये आमचे नगरसेवक केवळ विकासाच्या मुद्द्यावर काम करतील निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं या विजयाचं श्रेय त्यांनी मतदारांसह कार्यकर्ते आणि सहकाऱ्यांना दिलं आहे श्रीगोंदाच्या सर्व नागरिकांचे विशेष असे आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीला एवढा सकारात्मक कल दिलेला आहे बहुमताबरोबर आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार आदरणीय सुंद्राय गेतमाळीस यांच्यावरही विश्वास दाखवलेला आहे मी आपणामार्फत मार्फत ही खात्री देतो की येणारा काळ हा श्रीगोंदासाठी नक्कीच विकासाचा असेल कारण आत्ताची निवडणूक ही अनेकांनी वेगवेगळ्या जातीपातीवरती धर्मावरती नेण्याचा ने जा प्रयत्न केला पण श्रीगोंदकरांनी ही संपूर्ण निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढवलेली आहे याचा उत्तम उदाहरण आपल्याला नक्कीच या निकालामध्ये पाहायला मिळालं असेल आणि निकाल पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की आमचे विरोधक हे सगळे एकच होते दाखवायला जरी ते वेगवेगळे असतील तरीसुद्धा ते एक होते मताची तुम्ही ज्या बेरीज करा त्या सगळ्या गोष्टी समोर येतील आमचे मतं कशी कमी होतील आमच्या अनेक उमेदवारांचा पराभव कसा होईल या दृष्टीकोन काही लोकांना उभं केलं गेलं होतं आणि तसं पाहिलं तर आमचे जवळजवळ तीन जागा ह्या अवघ्या काही मतांनी गेलेल्या आहेत आणि ज्या टोटल नऊ जागा त्या गेल्यात जर नक्कीच एकाशेक लढत झाली असती तर आमचे बावीसशे बावीस नगरसेवक आणि तेवीसावे नगराध्यक्ष सुद्धा आले असते याची मला खात्री वाटते ते मुळात म्हणजे हे खाते उघडण्यासाठी उभेच नव्हते हे समोरच्या उमेदवाराला मदत करायला उभे होते हे सर्व प्रक्रियेतनं सिद्ध होतं हे आधी आमच्यावरती वल्गना केले गेले होते के की आमची बी टीम आहे पण निकाल लागल्यानंतर प्रत्येकाच्या लक्षात आलं असेल की समोरच्यांची बी टीम होती आणि हे ज्यावेळी जनतेच्या लक्षात आलं त्यावेळी समोरच्या उमेदवाराला तिन्ही ठिकाणी जनतेने त्याचा सुपडा साफ केलेला आहे आम्ही नाही जनतेने केलेला आहे त्यामुळे नक्कीच जनतेचे विशेष आभा त्यामुळे मी आपल्या मार्फत एक खात्री देतो की उत्तम असं अनुशासन आणि उत्तम असं शासन हे भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष देतील याची मी आपल्या मार्फत खात्री प्रत्येक निवडणूक वेगवेगळ्या पद्धतीने होत असते जो काही काही निर्णय निर्णय हे आमचे जे वरिष्ठ आहेत हे घेतील पण मला खात्री आहे की मी त्यांना आधीही सांगितलं होतं की श्रीगोंदामध्ये आमचे विरोधक हे महायुतीमध्ये मा निवडणूक झाल्यानंतर आलेले आहेत त्यामुळे ते कधीही महायुतीचे घटक नव्हते आणि होऊ शकत नाही त्यामुळे आपण ही निवडणूक निवडणूक भारतीय जनता पार्टीने स्वबळावर लढावी अशी विनंती मी पालिकेला केली होती आणि नक्कीच उद्याच्या जे काही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्था असेल अशा ठिकाणी सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांशी आणि वरिष्ठांशी बोलून तो पण निर्णय लवकर जाहीर करतो आम्ही आकलन करू आमच्या दिग्गजांना हरवण्यासाठी हे उमेदवारीची जी, जी रचना केली गेली होती तुम्ही ज्या या ठिकाणी आमचे प्रबळ दावेदार होते नगर नगरसेवक पदाचे अशाच ठिकाणी त्यांनी समोरनं सुद्धा प्रबळ दावेगार देण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्ही जर समोरच्या आमच्या मतांची बेरीज केली तर आमचे सर्व निवड जे उमेदवार आहेत त्यांनी निवडून येऊ शकतात अशा पद्धतीची त्यांनी व्यूरचना आखली होती खरं तर त्यांना आम्हाला पूर्णपणे संपवायचं होतं या पालिकेतनं पण जनता आमच्याबरोबर राहिली त्यामुळे आम्हाला बहुमतही मिळालं आणि नगराध्यक्ष सुद्धा आमचे निवडून आलेले त्यावरती सगळी सीटं दिली होती आणि सर्वेनुसार तसं पाहिलं तर सुरुवातीला आमची परिस्थिती ही थोडीशी अडचणीची होती पण जे काही आम्ही समीकरणं असतील मग तो पॉलिटिकल जो काही ॲनालिसिस असेल वाद करण्याबरोबर हे नुसतं ते परिसराचं राजकारण न करता जे काही सोशल राजकारण आहे त्याला पण ज्याला का तो सोशल पॉलिटिकल वेल ज्या असतात यासुद्धा आम्ही केलेल्या आहेत नक्कीच मुस्लिम समाजानेसुद्धा आम्हाला साथ दिली कारण मला जी काही विधानसभेला पडलेली मतं होती आणि अध्यक्षपदाच्या उमेदवाराला पडलेली मत होती त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फरक आपल्याला पाहायला मिळालेला आहे त्यामुळे नक्कीच ही जी काही आम्ही गणित आखली होती याला काही प्रमाणात यश आलेलं आहे सर्व असतील तर हा निकाल पाहायला मिळाला नसता म्हणजे सर्वसाधारण जागेवरती एक महिला नगराध्यक्ष होती आणि ती ओबीसी महिला नगराध्यक्ष होते याच्यावरनं आपण सर्वे किती महत्वाचं आहे हे नक्कीच याचं उत्तर विरोधकांना मिळालं असेल आणि अजूनही त्यांना शंका वाटत असेल तर त्यांनी सुद्धा सर्वे केला असता तर त्यांना चांगलं यश मिळालं असतं हे नक्कीच मतदारांनी जो काही कल दाखवलेला आहे हा कल अतिशय महत्त्वाचा आहे म्हणजे आता सध्या चौदा नगरसेवक या महिला झालेल्या आहेत दुर्दैवाने आमच्या तीन महिलांना जायची संधी मिळाली नव्हती पण नक्कीच यांच्या माध्यमातून ज्या महिला गेलेल्या आहेत त्या नक्कीच याची उणीव बसून देणार नाहीत याची मला खात्री वाटते आमचा अजेंडा स्पष्ट आहे आम्ही विकासाच्या अजेंड्यावर ही निवडणूक लढवलेली आहे आम्ही विरोधकांवर टीका केली नव्हती विरोधकांच्या टीकेले उत्तर दिलं नव्हतं त्यामुळे भविष्यातसुद्धा आमचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षा या विकासाच्याच मुद्दे काम करते आणि विकासाला ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या ठिकाणी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही नक्कीच जी काही मदत उपलब्ध करायची आहे ते करून द्यायचा प्रयत्न <laughs> करतो कार्यकर्त्यांच्या म्हणण्यापेक्षा आमच्या सहयोगीचे सर्वांचे म्हणजे माझे सहकारी मुळात म्हणजे काय होतं हे आमचे सहकारी आहेत म्हणजे शहराच्या बाहेरनं सुद्धा अनेक आमचे सहकारी हे शहरात आले त्यांनी वेळ दिला आणि वेळ दिल्यामुळेच नक्की त्यामुळेच आम्ही खरं हा विजय प्राप्त करू शकलो होतो आणि हा सगळ्या विजयाचं श्रेय हे नक्की जनतेबरोबर आमच्या सर्व सहकाऱ्यांना जातं कारण प्रत्येकाने ही निवडणूक हातात घेतली होती प्रत्येक उमेदवार हा मंजवून करत होता आणि पक्ष म्हणून पक्ष नेतृत्वाने जी काही आम्हाला विश्वास आणि जी काही मदत केली ती अतिशय महत्त्वाची असणार आहे आणि भविष्यात सुद्धा नेतृत्वाची आम्हाला मदत लागणार आहे आणि ती मदतीसाठी आम्ही त्यांचे पाठपुरावा करू ही जनतेला मी आपल्यामार्फत पाहिजे दरम्यान नवनिर्वाचित नगराध्यक्षा सुनीता खेतमाळीस यांनी म्हटलंय की जसं मी माझं कुटुंब सांभाळते तसंच आता श्रीगोंदा शहराची जबाबदारी माझ्यावर आहे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे मी काम करेल ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते प्रतिभा पाचपुते आणि आमदार विक्रम पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असून त्यांनी दाखवलेल्या विकासाला तडा जाऊ देणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय तसे सर्व मतदारांचे आभार मानले तर बंधू भगिनींनो नमस्कार आणि मी मुक्ता लोकसेवा हेच मा माझे प्रमुख तीन तत्वे असतील श्रीगोंदा शहराचा विकास हेच माझे ध्येय असेल सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन शहरातील विकास कामी दादांच्या माध्यमातून मी पूर्ण करेन आणि एवढीच खंत वाटते की माझे पती स्वर्गीय संतोष કુલકર્ણી સી ચોવીસ તાસ્ીગંધા